प्रलंबित बिल ठेवली. प्रलंबित अनुदानाच्या संदर्भातली होती. गेली 3-4.
मला ड्रायव्हर.
आज सांगोला आणि मंगळवेढा तालुक्यातील एप्रिल 2019 ते ऑक्टोबर 2019च्या कालावधीमध्ये 146 चारा छावणी चालकांचा जवळजवळ 33 कोटीपेक्षा जास्त अनुदान प्रलंबित होतं आणि त्या संदर्भात ही लक्षवेधी मांडली गेली आणि या लक्षवेधीमध्ये ही सातव्यांदा लक्षवेधी मांडली गेली. भाई जयंत पाटील यांनी 4 वेळा आणि मी निवडून आल्यानंतर ही तिसऱ्यांदा लक्षवेधी मांडण्यात आली. तर आज मंत्री महोदय मकरंद पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे की येत्या 7 दिवसामध्ये राज्य कार्यकारिणी समिती समोर हा प्रस्ताव ठेवण्यात येईल आणि एका महिन्याच्या आत, बैलपोळ्याच्या आत त्या चारा छावणी चालकांना 33 कोटी हे प्रलंबित अनुदान देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करेल आणि पुढच्या अधिवेशनाच्या काळामध्ये ही परत लक्षवेधी लागणार नाही याची दक्षता हे सरकार घेईल असा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.